नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अत्यंत शेतकऱ्यांसाठी एक अपडेट घेऊन आलेलं आहे, तो म्हणजे आता e peek pahaniसाठी साधारणतः दोन ते तीन दिवसच बाकी आहे. त्यामुळे एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना e peek pahaniची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे जे काही शेतकरी अजून काही e peek pahani करण्याची बाकी असेल तर त्यांनी लवकरात लवकर e peek pahani करून घ्या आणि ती कशी करायची त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही तुमच्या शेतावर, तुमच्या बांधावर जाऊन कशी e peek pahani करता ते आज आपण बघणार आहोत. चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरवर येऊन e peek pahani हे ॲप सर्च करायचं आहे. सेकंड नंबरचं ऑप्शन होतं, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. ते इन्स्टॉल होतं आहे. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर आपल्याला त्याचा फ्रंट फेस जो आहे तो समोर येईल. अगोदर आपण ते डाउनलोड होत आहे. डाउनलोड झाल्याच्यानंतर मंडळी ओपनला क्लिक करायचं आहे. ओपनला क्लिक केल्याच्यानंतर याला फर्स्ट जे व्ह्यू यूज the app हे जे आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर लिमिट ऑल ॲक्सिस हे झाल्याच्यानंतर आता आपल्याला e peek pahani हे असं फ्रंट फ्रेज येतो. खाली परत आपल्याला आता याला डावीकडे स्क्रोल करायचं आहे. असं केल्याच्यानंतर ॲप वापरण्यासाठी आवश्यकता, इंटरनेट हे सगळ्या गोष्टी आल्याच्यानंतर जे तीन नंबरचं ऑप्शन येतं आहे की एकदम शेवटी महसूल विभाग, त्यानंतर हंगाम, तर एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत याचा कालावधी दिलेला आहे. तर आपल्याला आता पहिला सर्वप्रथम आपला महसूल विभाग निवडायचा आहे. आता आपण जो महसूल विभाग आहे तो साधारण कुठलाही पण आपण निवडू शकतो. आपण संभाजीनगर निवडला, समोर घेतलं. समोर घेतल्यानंतर तुम्ही शेतकरी म्हणून लॉग इन करता का इतर म्हणून लॉग इन करता ते आपण करायचं. तर आपण शेतकरी म्हणून लॉग इनला क्लिक करूयात. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर प्रवेश करायचा आहे. न मोबाईल नंबर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जो जिल्हा असेल तो जिल्हा, त्यानंतर तालुका निवडायचा आहे. आपण आता तालुका घेऊयात. त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. जे गाव असेल ते गावावरती आपण क्लिक करायचं आहे. आता तुमचं जे गाव असेल तिथे आलेलं त्यावर आपण हे करूयात. त्यानंतर हे खातेदाराचं नाव निवडणं झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला खातेदार निवडायचं आहे. नंतर सांकेतिक विसरलात का, किंवा मग जर नसेल विसरला तर तो टाकायचा. जर विसरला असेल तर आपल्यासमोर ओपन होतो, मग तो आपल्याला तिथं ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ग्रीन याच्यावर जे आहे त्याला पुढे हे करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आता आपल्याला फ्र फ्रंट फेस जो असतो तो ओपन होतो. त्यानंतर पीक माहिती नोंदवा का किंवा कायम पड चालू नोंदवा किंवा बांधावरची झाडे नोंदवा, हे सगळे ॲप येतं. त्यापैकी आपल्याला पिकाची माहिती नोंदवायची, तर आपण पीक माहितीवरच क्लिक करूयात. आणि पीक माहिती निवडल्यानंतर तुमचा खाते क्रमांक जो असेल तो खाते क्रमांक निवडायचा आहे. गट क्रमांक जो असेल तो गट क्रमांक ॲड करायचा आहे. तुमच्या जमिनीचं क्षेत्र जे असेल ते इथे ॲड होतं. ॲड झाल्याच्यानंतर हंगाम निवडायचा आहे. हंगाम निवडल्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा आहे. आता आपण कुठल्या प्रकारे पीक घेतो आहे, समजा निर्भय पीक किंवा मिश्र पीक पॉलीहाऊस पीक का शेड नट पीक, आपण निर्भय पीक एक किंवा मिश्र बहुपीक असं करू शकतो. समजा आपण आता एक पीक घेऊयात, उदाहरणार्थ ते घेऊयात, मिश्र बहुपीक घेऊयात आपण. मिश्र बहुपीक घेतल्याच्या नंतर आपल्याला आता इथे पर्याय येतोय, जमिनीचे एकूण क्षेत्र दोन हेक्टर, पोट खराब ते आलं. हंगाम निवडायचा आपल्याला, हंगाम आपण आता खरीप करतोय, खरीप निवडायचा. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र तर आपलं एक आरपर्यंत. आता मिश्र बहुपीक किंवा एक बहुपीक घेऊयात आपण. त्यानंतर आता निर्भय पिकाचा प्रकार निवडायचा आहे. आता आपण कोणतं फळबाग घेतो किंवा पीक, तर पीक घेतो आपण. त्यामध्ये पिकांचे नावे सांगायचे, तर समजा आपण उदाहरणार्थ इथे बाजरी, ज्वारी, मूग, आपण सोयाबीन घेऊयात. सोयाबीनचं क्षेत्र हां झिरो एक एवढं घेऊयात आरमध्ये. त्यानंतर जलसिंचन आहेत का किंवा विहीर, तर मग आपण विहिरीचं विहीर आहे तर आपल्याकडे विहीर सिलेक्ट करायची. त्यानंतर लागवडीचे दिनांक आपण जुलै किंवा जूनमध्ये हे करतात, तर समजा आपण जूनची आठ जूनची लागवड घेऊयात. नंतर मग लागवडीचा दिनांक झाल्यानंतर पुढे जा, मग नंतर पुढे जायचं आहे. पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला फ्रंट फेस ओपन होईल. सिंचन पद्धत तर आपण विसरलो होतो, तर आपण ठिबक सिंचन करूयात. आपल्याकडे आहे ठिबक सिंचन. आता पुढे जायचं आहे. पुढे गेल्याच्या नंतर आता आपल्याला आपला जो फेस आहे तो ओपन होतो. म्हणजे आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत, आपल्याला जे काही फोटो असतील ते इथे ॲड करायचे आहेत. तर आपल्याला आता छायाचित्र जे ॲड करायचे आहे ते आपण बघूयात. आता सर्वप्रथम पिकांचे छायाचित्र फर्स्ट याच्यात जे ॲड करायचे, आता इथे आपण पिकांचे छायाचित्र ॲड करतोय. तर मंडळी यामध्ये आता आपण ऑफिसमध्ये म्हणून समजा आपण ऑफिसमधलंच इथं आता तुम्हाला तुमच्या शेतातून करायचं आहे, त्यामुळे आपण हा ॲड करूयात आणि नंतर ओके करूयात. त्यानंतर दुसरं छायाचित्र बॅक साईडचं निवडायचं आहे, ते तर हे करूयात. तर आपण इथे पण हे एक ऑफिसचंच इथून आपण ॲड करतो म्हणून ते ते तुम्हाला तुमचं ते छायाचित्र शेतीविषयी जे असेल ते ॲड करून पुढे यावर क्लिक करायचं आहे. नंतर आपण पुढे गेल्याच्या नंतर हे आपलं माहिती येते, पूर्ण खाते क्रमांक येतो, भूपन गट क्रमांक येतो, जमिनीचे लागवडीचे क्षेत्र येतात, पेरणीसाठी क्षेत्र येतात आणि पेरणीचे लागवड, जलसिंचन साधन, जलसिंचन साधन हे सगळे येतात. आणि वरील प्रमाण पिकाची माहिती योग्य असल्याचं याला क्लिक करून पुढे यावर क्लिक करायचं आहे. आणि पुढे यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असा एक फ्रंट लुक येतो आणि त्यात डायरेक्ट येतो पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. तर मंडळी अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या हे फॉर्म भरू शकता आणि e peek pahani करू शकता. साधारण तीन दिवस बाकी आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही बांधावर जाऊन ई पीक पाहणीची नोंद करू शकता. तर मंडळी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.